माझा एवढाच म्हणणं असा, आता मी एवढाच तुमका सांगतो, एक विशाल प्रभाकर परब सारखो 35 वर्षाचो पोरगो जर आमदार झालो तर मी माझो शब्द या भिके कोनाळच्या घरात देऊन जातलोय आणि तो पूर्णही करतलोय. या पंचक्रोशीत एखादो चांगलो व्यवसाय मी आणूचो फायनल प्लॅनिंग केलंय आणि लवकरात लवकर आमच्या ज्येष्ठांका घेऊन त्याचं उद्घाटन करून 2 ते 5 हजार पोरगे हैल्या परिसरात एकाच ठिकाणी कामाक लागतात. आज समजा एखादं कोणतरी शीक पडली, बरोबर ना, एक कोणतरी शीक पडली तर ह्या ठिकाणी डायरेक्ट उचलतात आणि बांबोळे घेऊन जातात. आमच्याकडे हॉस्पिटल काय असंच, त्याका इंजेक्शन नाही, ब्लड प्रेशरची गोळी नाही, कुत्रो चावलो तर इंजेक्शन नाही, बरोबर ना? ही परिस्थिती आपल्याकडे असा आणि ह्या सगळं बदलणं खूप काळाची गरज आहे. तिथं गोव्याक जाऊन बघा, कोण शीक पडलं तर 2 मिनिटात 101 ची गाडी घेऊन जातात, बरोबर की चूक? आम्ही बरोबर बोलणार नाही तर तसा सांगा. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती गोरगरीब जनता तोंड गप्प करून बसलेली आहे. पण आता तो वेळ गेलो. आता विशाल परब सारखो तरुण पोरगो जर आमदार झालो तर सरपंचापासून जिल्हा परिषद.